सियावर रामचंद्र की जय. युद्धकांडाची सुरुवात भावनिक झाल्यानंतर हनुमंतांनी आणि सुग्रीवाने मिळून रामचंद्रांना आपल्या सामर्थ्याची जाणीव करून द्यायला सुरुवात केली आहे. सुग्रीवाने आपल्याला मार्ग निघेल, आपण कुठ कशाही प्रकारे समुद्र उल्लंघून जाऊ शकतो हे सांगितलंय. आणि हनुमानाने सांगितलंय, देवा चिंता कसली करताय, कसली चिंता करताय तुम्ही? हो, मला लंकेचा चप्पा चप्पा माहित आहे, नकाशा असा डोक्यात घट्ट बसलाय. या लंकेमध्ये पर्वतांवर बांधलेली ही लंका, तिच्या भोवती खंदक आहेत आणि उंच उंच तटबंदी आहे ती. या तटबंदीला काही दार आहेत ज्यातूनच फक्त आत जाता येऊ शकतं आणि त्याचं रक्षण करणारे भयंकर राक्षस वीर आहेत. शस्त्रास्त्रांचाही मोठा साठा लंकेमध्ये होता आणि राक्षस वीरही मोठ्या प्रमाणात होते. रामचंद्रा, आपलं काम सोपं व्हावं म्हणून मी काय काय केले ऐका. लंकेत प्रवेश करताना जे खंदक त्रासदायक ठरले असते ते बुजवून टाकले. म्हणजे आता थोडक्यात कोलकुत्रही लंकेत घुसू शकतं हेच हनुमानाने सांगितले. आपण काय, कुणीही जाऊ शकतं. ते खंदक मी बुजवून टाकले. पोचायला लागणारा वेळ आणि पुन्हा खंदक करायला लागणारा वेळ यात मोठा फरक असतो ना, त्यामुळे उगाच कुणी पोचता येणार नाही लगेच होईल की असं म्हणू नये. मोठमोठे खंदक मी बुजवून टाकलेले आहेत, फोडून टाकलेले आहेत. लंकेत प्रवेश करण्यासाठी अवघड करणाऱ्या अवघड संरक्षक भिंतींना मी तोडून टाकलाय. मी काय काय वाट लावून आलोय सांगतायत ते, म्हणजे कुठूनही घुसता येतं हे अजून आहे. शस्त्रसाठा जाळून आलोय, म्हणजे रावणाचा अर्धा अधिक शस्त्रसाठा तर असाच स्वाहा होऊन गेलेला आहे. देवा अजून चिंता करू नका, रावणाच्या सेनेपैकी एक चतुर्थांश सेना मी जाळून आलेलो आहे. पाव तर आधीच गेलेत, आता उरले पाऊन. असा फिरून आलो तर अजून पाव संपवून येईल म्हणले. एक चक्कर मारली तर पंचवीस टक्के संपलेत, अजून एक चक्कर मारली ना तर अजून पंचवीस टक्के संपतील. म्हणजे माझ्या एकट्यात ताकद एक चतुर्थांश सेना संपवण्याची आहे. त्यामुळं रावणाची ताकद आता खूप उरली असं समजायचं कारण नाही. अशी ही एक चतुर्थांश सैनिकी शक्ती रावणाची संपलेली आहे, त्यामुळं त्याची चिंता करण्याची आवश्यकता नाही. आणि रावणाच्या पेक्षा सैनिकी शक्तीपेक्षाही मोठी शक्ती आपण घेऊन निघालो.
आणि लोकांना वाटेल ही काय वानरं चालली, त्यांचं काय आहे. ते म्हणले एवढे न्यायची गरज नाही. जेव्हा तुम्हाला शंका आहे ना एवढं मोठं वानर सैन्य कसं घेऊन जावं काय करावं, एवढे न्यायची गरज नाही. का दहा पाच वीर ज्याच्यात पाव पाव संपवायची ताकद आहे, एवढे सगळे वीर जरी आपण घेऊन गेलो तरी संपलं, लंका संपून जाईल. तुम्ही काही वीर, महाराज सुग्रीव एवढेच बस झाले. म्हणजे रामचंद्राने जरा विचारलंय कौतुकाने असं, अरे कोण कोण ते वीर? ते म्हणाला सगळ्यात पहिल्यांदा युवराज अंगद, त्यांच्यात एवढी ताकद आहे की ते रावणाला चांगला धडा शिकवू शकतात, त्यांचं अख्खं सैन्य संपवू शकतात. दुसरे वानरवीर मैंद, तिसरे वानर युथपती द्विविद, चौथे जांबवान अस्वलराज, पाचवा पनस आणि सहावा नल. एवढ्या वीरांच्या मध्ये एवढी प्रचंड शक्ती आहे की ते रावणाची लंका उद्ध्वस्त करू शकतात. समोर कुणी येऊ दे म्हणले, मी तर आहेच आहे अजून, म्हणजे अजून एक पाव लंका संपवू शकतो, अर्धी लंका मी एकटा संपवेल, अर्धी संपवायला हे बस झाले म्हणजे. आणि ते द्विविध आणि मैंद दोन एवढे आहेत की त्यांना तर अमरत्वाचं वरदान आहे, ते काय सोडत नाहीत म्हणले, ह्याला कुणालाच सोडत नाहीत, त्याची चिंता करण्याचं कारण नाही आहे. तुम्ही फक्त आज्ञा द्या, म्हणा चला म्हणून. काय बघा, ते चला निघू आपण मारू असं नाही म्हणत आहेत, ते म्हणतायत आपण मारू शकतो, तुम्ही आज्ञा द्या. राजाची आज्ञाच युद्धासाठी आवश्यक असते. राजाज्ञेच्या शिवाय युद्ध सुरू होत नाही, राजाज्ञेच्या शिवाय युद्ध संपतही नाही. युद्धात राजा मारला गेला तर नवा राजा नियुक्त करून त्याच्या आज्ञेने हे युद्ध सुरू ठेवायचं की संपवायचं हे ठरवलं जातं. नवा राजा लढणारा वर्ग नेमू शकला नाही तर ज्याने राजाला मारलं आहे किंवा ते राज्य जिंकलं आहे असा माणूस तिथे नवा राजा देतो आणि त्या नव्या राजाकडूनच युद्ध समाप्तीची घोषणा होते. हे तत्व Ramayan आच्या शेवटी तुम्हाला लक्षात येईल. रावणाचा मृत्यू झाल्यानंतर रामचंद्रांनी लंकेवरती विजय मिळवला होता. लंकेवरती विजय मिळवला म्हणून लंकेत घुसून माता Sita ला आणलेलं नाहीये.
लंकेत घुसण्यापूर्वी तिथल्या राजाची परवानगी घेतली आहे, त्यासाठी राजा आधी नेमलाय तो बिभीषण. आणि बिभीषणाने माता Sita लंकेचा राजा म्हणून रामचंद्रांच्याकडे सुपूर्द केल्या. राजाज्ञा महत्वाची आहे. हनुमंत म्हणतायत, प्रभू एवढे वानरवीर आपल्याकडे आहेत की आपण रावणाचा पराभव करू शकतो, तेव्हा तुम्ही फक्त चल म्हणा, मग आम्ही म्हणतो आता नाही थांबायचं, आता थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही, हे गाणं मग आम्ही म्हणू. संकल्प केलाय तो पूर्ण करून येऊ, तुम्ही चल म्हणा. रामचंद्रांच्या डोळे हनुमंताच्याकडे बघून पुन्हा एकदा गदगद झालेत. सुग्रीवाकडे बघून रामचंद्र सांगतायत, महाराज सुग्रीव चला तर मग समुद्र तटाकडं कूच करू आणि लंकेवर स्वारी करायला जाऊ. सगळे वानरवीर तर एकत्र आलेले होतेच. आता दक्षिण दिशेला कूच करायचं ठरलंय. जायचं तर नुसतं नाही जायचं. बघा सुग्रीव किती हुशार आहे. तो म्हणतोय, अंगद सगळ्यात मोठी वानर सेना घेऊन तू पुढे जायचं आहे. एक लक्ष वानर अंगदाच्या सोबत पुढे चालताना असतील. रस्ता साफ करत तर जायचं आहे, पण एक काळजी घ्यायची आहे म्हणले अंगद. काय काळजी? आपण निघणार आणि येणार हे राक्षसांना समजलेलं आहे. रस्त्याने आपण पुढे पुढे जात असताना रस्त्यातले पानवठे, अन्न, फळं, कंदमुळं ज्या मार्गात उपलब्ध आहेत त्या मार्गाने जावं लागेल. एवढ्याला खायला घेऊन जाणं सोपं होतं का? थोडं राशन पाणी नव्हतं लागणार. ज्या मार्गात उपलब्ध आहे त्या मार्गाने जायचं आहे. दुसरं, हा मार्ग वेगवान असला पाहिजे. आणि तिसरं, आपण ज्या मार्गाने जात आहोत जिथे पानवठा आहे, फळं आहेत, कंदमुळं आहेत, जिथून अन्न मिळणार आहे, पाणी मिळणार आहे, अशी ठिकाणं राक्षसांनी पूर्वकल्पना येऊन दूषित केली आहेत का, विषभरित केली आहेत का, याची काळजी घ्यायची आहे. बघायचं आहे, तपासायचं आहे. करणार नाहीत हे बघायचं आहे. अंगदाच्याकडं समोर जात जात या सगळ्या गोष्टी बघण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. किती हुशार होती माणसं बघा.
चला रे चला, निघा रे निघा, निघालोच सगळे आणि रस्त्यात मेले, असं नाही, असं नाही घडलेलं. पूर्ण नियोजन आहे. मार्गातल्या अन्न, वस्त्र, निवारा, पाणी या सगळ्या गोष्टी दोषरहित असाव्या, विषरहित असाव्या. प्रवास वेगवान व्हावा, मार्गातले अडथळे दूर केलेले असावेत, या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. ज्या दरीतून वेगात जाता येऊ शकेल अशा दोन दऱ्यांच्या मध्ये झाडं आडवी टाकून त्यावरून जाता येईल याची व्यवस्था करावी. डोंगर चढ उतार असे फारसे प्रकार करावे लागू नयेत याचीही काळजी घ्यायची आहे, हे सुग्रीवाने सांगितलंय. आणि रामचंद्रांची वानर सेना निघाली आहे, तिची रचना कशी आहे ते बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.